मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे निघालेल्या आंदोलनात लाखो प्रमाणात मराठा समाज बांधव एकजूट झाला होता. या आंदोलनात महिलांनीही हिरिरीने सहभाग घेतला होता. यामध्ये नाशिकहून निघालेल्या तीन महिलांचा सहभाग व त्यांचे आंदोलनातील कार्य मात्र विशेष लक्षवेधी ठरले. खुद्द मनोज जरांगे पाटील यांनी यांच्या कामाची दखल घेतली. असं त्यांनी काय केलं पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुंबईच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी चोवीस जानेवारीला कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले. मुंबईत ठिय्या देण्याच्या तयारीने व्यवस्था केली होती. चार ट्रक व सहा टेम्पो भरून अन्नधान्य, तेल, डाळी आदींसह विविध साहित्य घेऊन ते रवाना झाले होते. यामध्ये तीन महिलांचा विशेष सहभाग होता. रोहिणी उखाडे, ॲडव्होकेट सपना राऊत आणि स्वाती कदम या तीन महिलांनी सुरुवातीलाच एक व्हिडिओ तयार करून नाशिकच्या आंदोलकांमध्ये केवळ आम्ही तीन महिला आहोत, अन्य महिलांनाही घरी बसू नये, त्यांनी देखील आता घराबाहेर पडण्याची वेळ आली आहे, आंदोलनात सहभागी व्हा आणि समाजासाठी आपलं योगदान द्या असे आवाहन करणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. या व्हिडिओला असंख्य लाईक, व्ह्यूज मिळाल्या. अनेकांनी तो शेअर केला. या व्हिडिओमुळे नाशिकमधून विशेषतः ग्रामीण भागातून महिला आंदोलनात सहभागी होण्यासाठी रवाना झाल्या होत्या. नाशिकमधून या महिला पुण्याला गेल्या होत्या. तिथून त्या पायी लोणावळा मार्गे नवी मुंबईला गेल्या. एक दिवस आधीच नवी मुंबईला गेल्याने त्यापुढे आझाद मैदानातील आंदोलनात सहभागी झाल्या. या सबंध चार दिवसांमध्ये कोणतीही अडचण आली नाही. या तिघी महिला आणि आंदोलकांना मदत व मार्गदर्शन करत होत्या. विशेषतः अतिशय प्रतिकूल परिस्थितीत महिलांना प्रोत्साहन देण्याचं काम त्यांनी केले. त्यामुळे नाशिकच्या अन्य टीमबरोबरच या तीन महिलांचं काम आंदोलनातील सगळ्यांच्या चर्चेचा विषय झाला होता. मनोज जरांगे पाटील यांनी देखील त्यांची दखल घेतली आहे. याबाबत उखाडे म्हणाल्या, आरक्षणाच्या मागणीवर जरांगे पाटलांनी यांना पाठिंबा म्हणून नाशिकमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ उपोषण सुरू करण्यात आले. त्यात मी पहिल्या दिवसापासून सहभागी झाले होते. त्यानंतर प्रत्येक शुक्रवारी मी उपोषण करत होते. अन्य कार्यक्रमात देखील सहभागी होत होते. दीर्घकाळ चाललेल्या या आंदोलनामुळे शासनासह अनेक यंत्रणांनी समाजाची परीक्षा पाहिली. अनेक विरोधक कामाला लागले होते. अनेक जण बुद्धिभेद करत होते. मात्र शेवटी जरांगे पाटील यांच्या प्रयत्नांना यश आले आणि मागण्या मान्य झाल्या, याचे समाधान आम्हाला आहे.